सामाजिक न्याय विभाग प्रस्तुत दिशा नमस्कार दिशा कार्यक्रमात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मिनिस्ट्री ऑफ लॉ अँड जस्टिस अंतर्गत डिपार्टमेंट ऑफ जस्टिस यांनी दिशा स्कीम सुरू केलेली आहे दिशा म्हणजे डिझायनिंग इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स फॉर होलिस्टिक ॲक्सेस टू जस्टिस म्हणजे समाजात जे वेगवेगळे घटक आहेत त्या सर्व घटकांना परिपूर्ण न्याय कसा मिळावा यासाठी ही योजना काम करत आहे आणि हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे ह्या कार्यक्रमाअंतर्गत आपण वेगवेगळ्या समाजातील घटकांचे काय हक्क का आहेत आणि त्याबद्दल कायदा काय सांगतो याविषयी नेहमीच बोलत असतो आज आपण बघतो की आपण एकविसाव्या शतकात ता आहेत असं म्हणतो की हे महिलांचं राज्य आहे पण असं असलं तरीही आजही आपण वर्तमानपत्र उघडलं तर अनेक आपल्याला अशा बातम्या वाचायला मिळतात किंवा टी व्हीवर पाहायला मिळतात की ज्या आपल्याला अक्षरशः हादरवून टाकणाऱ्या असतात आजचा आपला विषय आहे भारतीय कायद्याअंतर्गत स्त्रियांच्या विनयशीलतेचा अपमान या महत्त्वाच्या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे मीना कुर्लेकर मॅडम आणि प्रोफेसर स्मिता थूल यांना नमस्कार दोघींचंही कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते मीना कुर्लेकर या संचालक आणि कार्यवाह आहेत वंचित विकास संस्थेच्या त्याचप्रमाणे प्रोफेसर स्मिता थूल या सहयोगी प्राध्यापक आहेत अंजुमन इस्लाम बॅरिस्टर ए आर अंतुले कॉलेज ऑफ लॉ इथं दोघींचंही मनापासून स्वागत करते मॅडम आपण अनेक वर्षांपासून संस्थेमध्ये कार्यरत आहात अनेक महिलांना आपण पाहिलेलं आहे त्यांच्या तक्रारी आपण समजून घेतलेल्या आहेत आणि मॅडम आपणही ॲडव्होकेट आहात आणि ह्या सगळ्या बाबींचा कायदेशीरपणे आपण अभ्यास केलेला आहे तर मॅडम तुम्ही काय सांगाल की जेव्हा आपण म्हणतो की स्त्रियांच्या विनयशीलतेचा अपमान होतोय तर आजची परिस्थिती काय आणि ह्या मागची म्हणजे कालची परिस्थिती आपल्या देशात काय होती काय सांगाल खरं म्हणजे आपण असं म्हणतो की शालीनता आणि विनयशीलता हा स्त्रीचा एक दागिना आहे पण जर रामायण महाभारतापासून जर डोकवलं तर रामायणामध्ये स्तितीवर जो काही अन्याय झाला तिला पळवून नेलं मग तिच्यावर संशय घेतला तिने अग्निदिव्य केलं तरीही पुन्हा तिच्यावरती संशय घेतला शेवटी अशी वेळ आली की तिने घर सोडलं आणि आपण असं म्हणू तिने तिचं आयुष्य थांबवलं ती जमिनीत लुप्त झाली म्हणजे काय झालं तिला हे करायची का वेळ आली हा मला एक प्रश्न आहे दुसरं द्रौपदीच्या बाबतीत महाभारतामध्ये जर आपण म्हणलं की एका रजस्वला स्त्रीला तुम्ही खेचून आणता इतके मान्यवर तिथे बसलेले असतात कोणीही बोलत नाही आणि तिच्या वस्त्राला हात घालता याचा अर्थ काय होतो म्हणजे नक्कीच आपण बघतोय की अगदी अनादिकाळापासून काही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत आणि आजही दुर्दैवाने परिस्थितीमध्ये काही फार बदल झाला आहे अशातला भाग नाही आहे नक्कीच कायदे आलेले आहेत स्त्रियांना हक्क अधिकार मिळालेत पण अजूनही मॅडम आपण बघतो की काही बाबतीमध्ये स्त्रियांवर अजूनही अत्याचार होत आहेत विनयशीलतेचा भंग होतोय तर तुम्ही काय सांगाल थूल मॅडम की कायदा नक्की काय सांगतो कायद्यामध्ये भरपूर तरतुदी आहेत स्त्रियांसाठी आपण जर भारतीय न्याय अंतर्गतच बघितलं तर सेक्शन थ्री फिफ्टी फोर आहे तो जो प्रोविजन आहे त्याच्यामध्ये त्यांनी विनयशीलतेचा अपमान स्त्रीचा विनयशीलतेचा अपमान काय असतो आणि त्याच्या याच्यात त्यांना कुठली शिक्षा होते जो हा जो विनयशीलतेचा जो अपमान आहे स्त्रियांचा हे जे करतात त्याच्यामध्ये त्यांना कुठली शिक्षा होते कायदेशीर काय शिक्षा होते दो हो हुँ। तर त्यांना दोन वर्षाची शिक्षा आणि फाईन दंड आणि दो किंवा दोन्ही असं होऊ शकते स्त्रियांनी जर पुढे पुढाकार घेतला कंप्लेंट केली तर ह्यांना एक जसं म्हणतो आपण रॅप ऑन द नस होते की बाबा तुम्ही थ्री फिफ्टी फोरच्या सेक्शन थ्री फिफ्टी फोरच्या प्रोव्हिजनच्या हिशोबाने जर तुम्ही त्यांना त्यांचं तक्रार केली तर ह्यांना शिक्षा पण होऊ शकते नक्की तशा ह्याच्या जेव्हा आपण मॅडम कायद्याबद्दल बोलतो तेव्हा एक मूलभूत मुद्दा येतो की स्त्रीनी तक्रार केली पाहिजे आधी जर तक्रार केली तर मग पुढे केस होऊन मग आपण कायद्याचा प्रश्न येतो कुर्लेकर मॅडम तुम्ही काय सांगाल की आज स्त्रियांना खरंच माहिती आहे का हो की तक्रार करायची असते किंवा कुठल्या कुठल्या बाबतीत आपल्यावर समजा अन्याय झाला की तक्रार करायची असते मुळात स्त्रीला आपल्यावरती काही अन्याय होतो आहे ह्याचीही ही जाणीव कितपत असते याबद्दल तुमची पाहणी काय आहे ह्याच्यामध्ये दोन तीन स्तर होतात बायकांचे हो। एक भाग असा आहे की बायकांना माहितीये की कायदा आहे पण त्या तक्रार करायला तयार नाही आहेत याचं कारण असं की हा आपला विनयशीलतेचा भंग आहे हेच त्यांना कळत नाही म्हणजे हा बेसिक प्रश्न आहे त्यांच्या बाबतीत दुसरा म्हणजे घरच्यांचा एक त्यांच्यात दबाव असतो की कोर्टाची पायरी चढली पोलिसांकडे गेलो मग आपल्या घराची चौकशी होईल आपली आबरू जाईल कशाला वाढवतेस इथेच थांबव इतकी किरकोळ गोष्ट आहे असं त्यांना वाटतं खरं तर तुम्ही आता जे जे सांगितलं ते अगदी रोजच्या मला वाटतं की अनेक बायकांच्या घरोघरी असे हे बोलणारे हे संवाद आहेत आणि त्यामुळे त्यांना पायरी चढायचा धाडस होत नाही आणि दुसरा विनयशीलतेचा भंग म्हणजे नेमकं काय हेच त्यांच्या लक्षात येत नाही आपण बसमध्ये चढतो रेल्वेमध्ये चढतो आपल्याला माहिती असतं काही माणसं मुद्दामून मागच्या बाजूला मा काहीतरी हात लावतात छातीला हात दापतामध्ये किंवा आता जवळ रंगपंचमी आलेली आहे रंगपंचमीला सगळेजण एकत्र एक खेळतात त्याच्यामध्ये त्यांना कधी त्यांचं ब्लाऊज वर उचललं जातं हे सुद्धा मुलींच्या लक्षात येत नाही आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा थे, त्या फक्त असं म्हणतात ते त्या ग्रुपमध्ये नको आपण दुसऱ्या ग्रुपमध्ये खेळू पण ह्याच्याविरुद्ध बोललं पाहिजे तक्रार केली पाहिजे जे असे करतात त्यांना येऊन द्यायचं नाही हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे हेच दांडियाच्या वेळेला कळतं आणि म्हणून जेव्हा पालक म्हणतात की नाही पाठवणार मुलं रागवतात कुटुंबामध्ये मदे याच्यामध्ये भांडणं होतात पण मुलींना हे कळलं पाहिजे शिकवलं पाहिजे हे कायदेत तू बोल ना काही घाबरू नको काही होत नाहीये पण कायदे नेमके काय आहेत हे कळायला पाहिजे खरं आणि म्हणजे मुळात कुठेतरी ही जाणीव पाहिजे की जर आपल्यावर असा काही अपमान झाला तर तिथल्या तिथे बोललं पाहिजे आणि फक्त त्या जागे जागेतून पळून न जाता तिथे बोलणं पाहिजे आणि आवाज उठवला पाहिजे तूल मॅडम तुम्ही काय सांगाल की निर्भयानंतर काही आपले कायदे सुधारणा करण्यात आलेली आहे तर त्यातले जे ए बी सी डी आहेत हे आम्हाला जरा सविस्तर सांगा सो so, जेव्हा आपण विनयभंग म्हणतो स्त्रियांचा तर विनयभंग पहिले म्हणजे काय आहे ते एक स्त्रीची जी नम्रता असते तिचा आपण जेव्हा तिथे तिला तो अत्याचार करण्याच्या ह्याच्यात आपण जेव्हा करतो तर त्याला आपण बेसिकली म्हणतो आणि स्त्री आता पहिलीची स्त्री आणि आताची स्त्री परिस्थिती थोडी बदलली आहे पहिले स्त्रियांना अधिकार नव्हते शिक्षण घ्यायचा अधिकार नव्हता घराची चौकट पाल जायचा अधिकार नव्हता आता स्त्रिया बाहेर पडायला लागल्यात ला। आता बाहेर पडायला लागतात तर त्यांना बाहेर काय काय होते असं त्यांना पुष्कळशा गोष्टी अनुभवाव्या लागतात ला। आणि निर्भयानंतर गरज पडली आहे की ह्या कायद्याला आपण थोडंसं स्ट्रिक्ट केलं पाहिजे तर त्याच्यामध्ये त्यांनी मग आता हा जो विनयशीलतेच्या हे जे आहे अपमान याच्यावर जो कायदा केलेला आहे त्याच्यात त्यांनी अजून थोडंसं सखोल अशा तरतुदी केल्या आहेत जसं आपण म्हटलं थ्री फिफ्टी फोर ए आहे थ्री फिफ्टी फोर ए म्हणजे काय होते सेक्शुअल हॅरेस ठीक आहे म्हणजे लैंगिक लेंग, शोषण ठीक आहे लैंगिक अत्याचार तर फक्त आपण ऑफिस मध्ये किंवा वर्क प्लेस मध्ये नाही पण बाहेर पण स्त्रियांना जो एक टीजिंग वगैरे असं असते तर त्याच्यात एक लैंगिक अत्याचार दुसरा एक येतो थ्री 35, फिफ्टी uh, थ्री फिफ्टी फोर बी बी मध्ये काय असते की आपण जेव्हा एक त्यांना एक जबरन आपलं एक फिजिकल मध्ये फोर्सफुली आपण जेव्हा त्यांचे कपडे खेचतो किंवा दुपट्टा काढायचा प्रयत्न करतो डिस्रोप करायचा प्रयत्न करतो जसं मॅडम बोलले होते द्रौपदीचं जसं झालं होतं तर असं असं नाही आहे की आता त्या गोष्टी होत नाहीत आता पण होते आपण त्याला म्हणजे एक खेळावर नेतो किंवा असं म्हणते की नाही हे तर ठीक आहे इट्स नॉट अ बिग डील तर नाही ह्या बिग डील आहेत आणि ह्याच्यावर शिक्षा आहे नक्कीच म्हणजे मुळात स्त्रियांना ह्या गोष्टी माहिती पाहिजेत की आपल्यावर अगदी छोटासा जरी कुठे अन्याय होत असेल तरी त्याबद्दल आपल्याला बोललं पाहिजे आणि कायद्यानी आता ह्या गोष्टी अधिक गंभीर केलेल्या आहेत त्यासाठी शिक्षा देखील आहे ह्या सगळ्या विषयावर खरं तर आणखीही बरंच बोलण्यासारखं आहे एका छोट्याशा विश्रांतीनंतर चाचा प्रणाम प्रणाम चाचा ड्यूटी जा रहे हैं बेटिया का ध्यान रखिएगा ठीक है कोई बात नहीं आपकी बेटी हमारी बेटी जाओ बेटिया मेरा नाम गीता है मैं छेड़छाड़ से परेशान हूँ मेरी मदद कीजिए भारत में कई ऐसे कानून हैं जो महिलाओं एवं बच्चों के सशक्तिकरण एवं संरक्षण के लिए बनाए गए हैं अगर आपको और सहायता की जरूरत है तो कानूनी सलाह के लिए लीगल एडवाइस को चुनें और कोर्ट में वकील के प्रतिनिधित्व के लिए लीगल असिस्टेंस पर क्लिक करें अगर आपको अब भी किसी मानवीय सहायता की जरूरत है तो आप हमारे इस फैसिलिटेशन सर्विस के तहत आई वी आर एस बेस्ट हेल्पलाइन सोल्यूशन को चुन सकती है इसके लिए आप एक चार चार पाँच चार डॉयल करें धन्यवाद नमस्कार मैं आशीष आपकी किस तरह से सहायता कर सकता हूँ मेरा नाम गीता है मैं छेड़छाड़ से बहुत परेशान हूँ मेरी मदद कीजिए आपके मामले को देखते हुए आपकी बात अपने काउंसलर से कराता हूँ आप अपनी बात इनसे खुलकर कहिए इससे आप अपने आप में आत्मविश्वास महसूस करेंगी इसके पश्चात मैं आपको लॉयर से कनेक्ट करा दूंगा लोगों तक न्याय की पहुंच को और आसान करने के लिए न्याय विभाग भारत सरकार की पेशकश न्याय सेतु एकदम गोपनीय और सुरक्षित माध्यम जिसे समाज के सभी वर्गों के साथ साथ खास तौर पर दिव्यांगों महिलाओं बच्चों और वरिष्ठ नागरिकों सहित सभी जरूरतमंदों को ध्यान में रखकर डिजाइन किया गया है न्याय सेतु एक ऐसा प्लेटफॉर्म जहां कानूनी जानकारी टेली लॉ और न्याय बंधु की सभी सेवाओं का है समागम न्याय सेतु सभी होंगे अब और सशक्त न्याय पाने की राह अब होगी आसान नमस्कार विश्रांतीनंतर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत दिशा अंतर्गत आपण कार्यक्रम करतोय आणि आजचा विषय आहे भारतीय कायद्या अंतर्गत स्त्रियांच्या विनयशीलतेचा अपमान आपल्याला मार्गदर्शन करतायत वीणा कुर्लेकर मॅडम आणि प्रोफेसर स्मिता थुल नमस्कार विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत करते आ, मीना मॅडम तुम्ही काय सांगाल तुम्ही अनेक आ, अनेक वर्षांपासून या क्षेत्रामध्ये काम करताय अनेक स्त्रियांना तुम्ही पाहिलेलं आहे तर तुमच्याकडे साधारण कोणत्या प्रकारच्या तक्रारी घेऊन महिला येतात आत्ता मी ऐकलं मॅडमनी आपल्याला जे सांगितलं ते त्याच्याशी संबंधितच सगळ्या तक्रारी असतात म्हणजे खूप वेळेला काय असतं की बस्तीपातळीवर का इतर ठिकाणी घर छोटं असतं आणि त्यांना असं वाटत असतं की बाथरूमचं दार लागलं पण लागलेलं नसतं फटीमधनं बघत असतात किंवा वस्ती पातळीवर रात्रीच्या वेळेला काही लोक दारावरती ते काठ मारून ठेवतात किंवा भोग पाडून ठेवतात पडद्यांची घरं असतात तिथे आणि मग रात्री ती झोपलेली असताना बघायचा असे उद्योग करतात त्या तक्रारी करता त्या, त्या तक्रारी करतात पण त्या पोचत नाहीत त्याच्यानंतर असं होतं की खूप वेळेला त्या बाहेर पडतात म्हणजे गाडी चालवणाऱ्या बायकांच्या तिथे खूप तक्रारी आमच्याकडे येतात फोर व्हीलर असो टू व्हीलर असो काही टोळकी त्यांचा हा उपायच असतो की त्यांच्या पाठोपाठ पाठोपाठ जायचा आणि मग मध्ये आधी गाडी घालायची आणि त्यांना पाडायचं आणि पुन्हा उचलायला जायचं आणि मग उचलण्याच्या भाण्याने त्यांना स्पर्श करायचा की त्यांचा कॉन्फिडन्स घालवायचा त्यांना माहिती असतं की ही आपल्या नियमित मागे लागणारी लोक आहेत मग बायका काय करतात रस्ता बदलतात पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की आपण रस्ता बदलण्यापेक्षा ह्याची तक्रार करावी दुसरं ऑफिसमध्ये सुद्धा खूप वेळेला असं होतं की आता स्त्री पुरुष एकत्र काम करतात एक मैत्री होते पण ठराविक काळानंतर कधीकधी मैत्री वेगळं रूप घेते आणि त्याच्यामध्ये मग मा एखाद माझ्याकडे तक्रार होती की एका मुलीचं लग्न ठरलं आणि तिने सगळ्या सा कलिगना सांगितलं पण तिच्या दोन्ही बाजूला जे एक प पुरुष बसत होता एक स्त्री बसत होती तिने त्यांना सांगितल्यानंतर त्या दोघांनीही तिला हनीमूनला कुठे जाणार ह्याच्यावरून हॅरॅस करायला म्हणजे चेष्टा म्हणून ठीक आहे पण हॅरॅस करायला सुरुवात केली की कुठे जाणारे काय करणारे कसं करणार आहे आणि मग दोघांनी असं हल्ली मोबाईल प्रत्येकाकडे असतो लॅपटॉप ती दाखवायला सुरुवात केली इतकी इरिटेट झाली मॅडम बाईनी असं केलं की सुद्धा तिच्या तक्रार करता येते का हा पण एक प्रश्न आहे आणि पुरुषांनीही असं करायला सुरुवात केली तिला शेवटी अशी व्याय की मी नोकरी सोडू की काय कारण तिला हे सहनच होईना की खूप बायकांच्या अशा तक्रारी येतात की घरच्या अडचणी असतात मग बदली हवी आहे रजा हवी आहे आणि अशा वेळेला तिचे जे वरिष्ठ असतात ते वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करतात की तुला मी देईन पण तू असं कर तू तसं कर माझ्या चल सिनेमाला चल हे चल, खूप कॉमन आहे आणि हा तोंड दाबून बुक्यांचा मारे नोकरी तर टिकवायची असते बाकीच्या कलिग सांगितलेलं असलं तरी ते म्हणतात हे जाऊ कुठे तक्रार करतेस घरी सांगायची सोयच नाही तिच्यामध्ये हे धाडच पाहिजे आणि तिला असं वाटतं की आपण नेमकं काय करू शकतो तिला जर कळलं की आपण या सगळ्या विरुद्ध तक्रारी करू शकतो तर मला खात्री आहे की ती पुढे जाईल पण तिला भीती वाटते पोलीस स्टेशन नक्कीच म्हणजे कुठेतरी एक ज्याला आपण म्हणतो की जी भीती आहे दडपण आहे त्याच्यातून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे स्मिता मॅडम तुम्ही काय सांगाल की तक्रार करायची इथपर्यंत आपण आलो पण नक्की तक्रार कुठे करायची पहिल्यांदा आपण कुठे संपर्क साधायचा सो so, तक्रार जेव्हा आपल्याला करायची असेल पहिली गोष्ट तर एक आपण क्लिअर व्हायला पाहिजे की जेव्हा विनयभंग आपण म्हणतो तर असं नाही की फक्त पुरुषच विनयभंग करू शकतात एक स्त्री देखील दुसऱ्या स्त्रीचा विनयभंग करू शकतो तर ती स्त्री जी पीडित स्त्री आहे ती एका दुसऱ्या स्त्री विच्या विरोधी देखील कंप्लेंट करू शकते आणि कंप्लेंट कुठे करणार तर नियरेस्ट पोलीस स्टेशनवर आता जेव्हा आपण म्हणतो तिथे एफ आय आर दखल एफ आय आर रजिस्टर करायची आणि त्या एफ आय आर ची दखल घेतली जाते ता पन आता एफ आय आर मध्ये पण आता कायद्याने अजून नवीन तरतुदी काढलेल्या आहेत ते आहेत झिरो एफ आय आर आणि ई एफ आय आर तर झीरो एफ आय आर झिरो एफ आय आर म्हणजे असं आहे की कुठे कुठेही असेल तुम्हाला जो एक जो गुन्हा जो घडलेला आहे तो कुठेही घडला असेल तरी आपण नियरेस्ट कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकतो जरुरी नाही आहे की त्या पोलीस स्टेशन मध्ये त्यांचं ज्युरिस्टिक्शन असेल म्हणजे कितीतरी असं होते ना की आपल्याला काही झालं असेल आपल्याला तक्रार नोंदवायची आहे आपण पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन म्हणतो नाही हा आमच्या हद्दीत येत नाही तुम्ही तिकडच्या दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये बर जा पण झिरो एफ आय आर मध्ये काय होते की तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशन मध्ये जा ते एफ आय आर दखल करून घेतील त्याची त्याला म्हणजे रजिस्टर करतील आणि मग त्याला ट्रान्सफर करतील जिथे त्याचं तो आहे बार, बार, तो एक एफ आय आर झिरो तिथे एफ आय आर करू शकता किती असते मनात दडपण असते की मी स्त्री आहे मग मी हे लोकांना समजलं किंवा मला पोलीस स्टेशन मध्ये यायचं आहे चार लोकांनी बघितलं म्हणजे मला टीस करतील हसतील माझ्यावर किंवा मला छेडखानी करतील त्याच्यात आणि उगीच मला एक एम्बॅरसमेंट होईल लाईक यु नो माझ्यासाठी होईल तर अशा याच्यासाठी म्हणून एक आहे की ई एफ आय आर ई एफ आय आर okay. मध्ये असं असते की तुम्ही पोलीस स्टेशनच्या वेबसाईट वर तुम्ही एफ आय आर केला तर ती देखील दखल घेतल्या बर, बर, आपण आन... त्या पोलीस स्टेशनच्या त्या त्या पोलीस स्टेशनच्या संकेतस्थळावर वेबसाईट वर आपण तक्रार करू शकतो तक्रार करू शकतो नक्कीच मला असं वाटतं की अनेक ह्या नवीन गोष्टी आहेत की झिरो एफ आय आर आहे ई एफ आय आर आहे अशा सगळ्या बाबी ज्या आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे आणि त्याचसाठी आहे आजचा कार्यक्रम आणखीही काही मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत एका छोट्याशा विश्रांतीनंतर नमस्कार दिशा कार्यक्रमात विश्रांतीनंतर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते दिशा अंतर्गत आजचा आपला विषय आहे भारतीय अंतर्गत स्त्रियांच्या विनयशीलतेचा अपमान आणि आपल्याला आज मार्गदर्शन करण्यासाठी इथे आलेले आहेत मीना कुर्लेकर मॅडम संचालक आणि कार्यवाह वंचित विकास संस्था आणि प्रोफेसर स्मिता थूल सहयोगी प्राध्यापक अंजुमन इस्लाम बॅरिस्टर ए आर अंतुले कॉलेज ऑफ लॉ दोघींचंही विश्रांतीनंतर स्वागत करते मीना मॅडम आपण बघतो की अनेक स्त्रियांच्या बाबतीत असं होतं की शारीरिक त्यांना काही त्रास कोणी देत नाही आहे पण शाब्दिक त्रास दिला जातो किंवा एक प्रकारचा मानसिक छळ केला जातो तर अशा प्रकारची उदाहरणं तुम्ही पाहिली असतील हो निश्चितच मी ज्या वंचित विकास संस्थेचं काम करते ती संस्था गेली चाळीस वर्ष स्त्रियांमध्ये काम करते सगळ्या स्तरातल्या स्त्रियांमध्ये आम्ही काम करतो याच्यामध्ये एक आमच्या गोष्ट अशी म्हणजे माझा जो अनुभव आहे गेल्या चाळीस वर्षातला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की स्त्रियांमध्ये पण एक उतरंड आहे म्हणजे नवरा असलेली बाई नवरा नसलेली बाई मुलं असलेली बाई मुलं नसलेली बाई किंवा नवऱ्याबरोबर नवऱ्याने सोडलेली असं लोकांच्या दृष्टीने किंवा नवरा सोडलेली फक्त मुलीच आहेत मुलं नाही आहेत आणि ह्यानुसार त्यांना रोजच्या समाज जीवनामध्ये वागवलं जातं फक्त ते अशा पद्धतीने वागवलं जातं की बरोबर तिला कळतं की हे आपल्याला वागवलं जातं किंवा खूप वेळेला बाईला एकटं पाडलं जातं कुटुंबामध्ये आणि म्हणून मग आम्ही एक अभया नावाचा गट केला की तो एकटा सिंगल विमेनचा केला आणि त्यांना त्यावेळेला त्यांनी असं सा सांगितलं तो एक ठराव केला की आमच्यासाठी वांस कुमारी किंवा बिन लग्नाची किंवा ज्याला म्हणतात ते विधवा किंवा नवरा मेलेली वगैरे हे जे वैट शब्द ज्याला आपण म्हणतो डिसेन्सी सोडून असणारे शब्द आहेत ते वापरू नयेत आणि हा बायकांनी केलेला त्यांच्यात त्यांच्यातला एक ठराव आहे आणि या संबंधामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर जाणीव जागृतीचं काम केलं लोकांनी आम्हाला सह्या दिल्या आणि सगळ्या प्रकारच्या लोकांनी सहा दिल्या की हे बरोबर आहे मग ह्याला काय म्हणायचं ह्या बायकांना जर हे नाही म्हणायचं बरोबर तर मग असं झालं की अभया म्हणावं अभया म्हणजे परिस्थितीला सक्षमपणे खंबीरपणे तोंड देणारी स्त्री कारण सिंगल विमेनचं राहणं वाटतं तितकं सोपं नाहीये पैसा असणारी असो किंवा पैसा नसणारी असो आणि हे जे शाब्दिक बाण तिला बसतात हे तिला खरंच आतमध्ये खूप काय म्हणतात जखमी करून जातात आमच्याकडे एक बाई आली होती आणि ती असं म्हणाली की आज माझ्या भावाच्या मुलाचं काहीतरी लग्न आहे तर औक्षण करताना त्यांनी मला लांब ठेवलं याचं एकच कारण आहे की मला दोन मुली आहेत आणि तिला ते इतकं अपमान करणार वाटलं ती म्हणाली मी कुठे कमी आहे म्हणजे असं नाही केलं की तुला मुली आहे असं सांगितलं पण असं केलं की एक जरा तू थांब यांना येऊ देत त्यांना येऊ देत त्यांना येऊ देत त्या कुटुंबामध्ये तुला कळत नाहीये का एकीकडे आपण विमेन जेंडर इक्वॅलिटीवरती काम करतो आणि एकीकडे हे तळागाळामध्ये जे होतं किंवा रोजच्या आयुष्यात जे होतं ना ते दुःखदायक आहे हा मानसिक छळ आहे तिचा खरंच तुम्ही जसं सांगितलं की अनेक उदाहरण असतात किंवा बऱ्याचदा असं होतं की Uh, कुठेतरी uh, इवन शाळा कॉलेजेसमध्ये म्हणा किंवा कामाच्या ठिकाणी अशा काहीतरी कमेंट्स uh, पास केल्या जातात की जेणे ज्या स्त्रियांना लागतात आणि कुठेतरी त्यांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो uh, मॅडम तुम्ही काय सांगाल की कायदा ह्याच्याबद्दल काय सांगतो आता ह्याच्यात आपण जर या आय पी सीमध्ये म्हटलं तर त्याच्यामध्ये येते फाईव्ह झिरो नाईन सेक्शन आहे जिथे आपण म्हणतो की एक शाब्दिक अपमान जो आहे तर त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही गुन्हेगारी मध्ये काय तुम्ही दाखवू शकता फौजदारी पर्याय काय आहेत तर ह्याच्या ह्याच्यात सांगितलं की फाईव्ह झिरो नाईन मध्ये शाब्दिक अपमान जो तिला एक अपमान करायचं आहे तिचं एक नम्रतेला तिच्या शीलतेला आपण एक खाल खालच्या याच्यात बघत आहोत त्याला तर त्याच्या ह्याच्यासाठी तिकडे त्यांना सजा शिक्षा आहे आणि त्या व्यतिरिक्त जेव्हा एक स्त्री तिच्या एका वर्क प्लेसमध्ये वर्क मध्ये तिला जाते आणि तिथे जर तिला कुठल्या कुठल्याही प्रकारे तिच्यावर एक लैंगिक अत्याचार होत असेल तर त्याच्यासाठी कायदा आहे पहिले एक विशाखा गाईडलाइन होते आणि टू थाउजंड थर्टीन मध्ये त्याचं कायद्यावर रूपांतर झालेलं आहे त्याला आपण म्हणतो पॉश ऍक्ट प्रिव्हेंशन ऑफ सेक्शुअल हॅरसमेंट वर्क प्लेस तर ह्या अंतर्गत आपण जर बघितलं तर इथे आपण फक्त लैंगिक अत्याचार म्हणजे फक्त शारीरिक नाही तर त्याच्यात मानसिकही आणि आपण मानसिक आणि शारीरिक कसं बघू तर असं आहे की जेव्हा कुठे म्हणतो आपण एक म्हणतो क्वीट प्रोको म्हणजे तुला जर काही हवं हा, असेल जसं फॉर एक्झाम्पल प्रमोशन हवं असेल तर तू ह्या काही गोष्टी माझ्यासाठी कर त्याला आपण म्हणतो म्हणजे एखाद दे एखाद घे तर हा क्वीट प्रोको किंवा दुसरा असतो की तिच्यावर मानसिक अत्याचार करतात एक आपण म्हणतो हॉस्टाईल वर्क एन्व्हायरमेंट म्हणजे तिला काम नाही देणं तिच्याशी बोलायचं नाही तिला एकटं पाडायचं किंवा तिच्यावर विचित्र असे म्हणजे काही रिमार्क्स करायचे ज्याच्यामुळे तिला एक मानसिकतेने तिला अपमानित वाटेल किंवा तिला असा इतका म्हणजे आक्रोश होईल तिला की तिचं कामावर तिचं लक्ष नाही रागेल बरोबर हंड्रेड पर्सेंट देऊ शकणार नाही बरोबर म्हणजे कुठल्याही प्रकारचा तिचा एक छळ म्हणू किंवा तिला त्रास जर होत असेल तर तो या कायद्या पाहता म्हणजे एकीकडे अन्याय अजूनही होत आहेत ही दुर्दैवाची बाब आहे पण चांगली गोष्ट ती ही पण आहे की अनेक स्त्री आज पुढे येत ता आहेत आणि त्यांना न्यायही मिळतोय की एकूण परिस्थिती बघता मीना मॅडम तुम्ही काय सांगाल की स्त्रियांना काय आवाहन कराल की कशा पद्धतीने त्यांची वागणूक असली पाहिजे आणि कुठे त्यांनी बोललं पाहिजे मला पहिल्यांदा आपल्याला धन्यवाद द्यायचे महाराष्ट्रातल्या जनतेकडनं करन कारण कायदा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा जो विचार आपण करताय हा खूप महत्वाचा आहे आणि मी वस्ती पातळीवर म्हणा किंवा ग्रामीण पातळीवर काम करते त्यामुळे मला हे खूप जाणवतं बायका धीट असतात किंवा त्यांच्यामध्ये ताकद असते पण त्यांना जर कळलं ना नेमकं काय करायचं तर त्या रस्त्याने जाऊ शकतात आणि सामाजिक संस्था अनेक बायकांमध्ये काम करतात आम्ही असं सांगतो की आपलं दिसणं महत्वाचं नाहीये आपलं असणं महत्वाचं आहे मुळात आपण माणूस आहोत आणि आपण स्वतःला स्वीकारलंय हे जर त्या बाईला कळलं तर माणूस म्हणून जे काही हक्क आहेत ते सगळे आपण मांडू शकतो आणि खूप वेळेला आम्हाला असं वाटतं आमची संस्थाही प्रयत्न करते की आठवी पासून वयात येताना जेव्हा आपण इतर अनेक विषय शिकवतो कोणी वकील नाही होणारे एक शिकवू शकतो की जी पोलिसांची भीती अगदी छान तुला पोलिसांकडे देऊन हे जे लहानपणापासून केलं जातात ना हे करू नये पोलीस हे आपल्याला मदत करणारे आहेत आपले भाऊ आहेत रक्षक आहेत हे सांगावं आणि शाळेमध्ये एक कायद्याचा विषय ठेवावा जसं नागरिक शास्त्र असत तसं की आपण जाऊ शकतो पोलीस स्टेशनला तक्रार करू शकतो बायकांचे काय कायद्याचा जो अभ्यास आहे तो असला पाहिजे पाहिजे नक्की तर खरंच दोघींनी अनेक उत्तम मुद्दे सांगितलेले आहेत की एक तर स्त्रियांना कुठेतरी अन्याय होतो हे कळलं पाहिजे तिने त्याबद्दल बोललं पाहिजे योग्य तक्रार केली पाहिजे आणि याचबरोबर एक समाज म्हणून सगळ्यांनीच याबाबत जागरूक असलं पाहिजे पुरुषांनी देखील याबाबत जागरूक असलं पाहिजे तुम्ही दोघी इथे आलात आणि खूप छान माहिती दिलीत स्मिता मॅडम मीना मॅडम आपल्या दोघींचेही अगदी मनापासून मी आभार मानते मनपूर्वक धन्यवाद दिशा या कार्यक्रमात आज इथेच थांबतोय धन्यवाद सामाजिक न्याय विभाग प्रस्तुत दिशा